गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर तुमच्याशी बोलण्याचा योग आला आहे. माझ्या मागच्या आमचे अण्णा आणि आम्ही या व्हिडिओला प्रचंड प्रतिसाद मिळाला. खरं म्हणजे पुढले एपिसोड पण तयार होते, पण काहीतरी टेक्निकल कारणामुळे उशीर झाला आणि पुढले भाग लिहायला थोडासा उशीरच झाला. आता मंडळी, आजचा जो विषय आहे तो म्हणजे माझे कॉलेज जीवन, कॉलेजमधलं माझं जीवन. आता 1965च्या जून महिन्यामध्ये मी लातूरच्या दयानंद महाविद्यालयामध्ये PUC किंवा प्री डिग्री कोर्स कॉमर्ससाठी ॲडमिशन घेतले. आता वाशीसारख्या खेडेगावातून मी लातूरसारख्या शहरात आलो होतो. लातूर त्यावेळी खरं म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्याचा एक तालुकाच होता. नंतर तो वेगळा जिल्हा झाला. त्यावेळी लातूर काही फारसं मोठं शहर नव्हतं. सिग्नल कॅम्प म्हणजे जिथं आम्ही राहत होतो किंवा अशोका हॉटेल जे मेन हॉटेल आहे तिथून ते दयानंद कॉलेजपर्यंत कुठलीही वस्ती नव्हती. बार्शीकडे जाणारी एक सडक आणि तिच्या शेजारून जाणारी बार्शी लाईट रेल्वेचे नॅरोगेज रेल्वेचे रूळ असे आमच्या कॉलेजच्या समोरूनच जात होते. दिवसातून 2-3 गाड्या लातूर ते मिरज आणि मिरज ते लातूर अशा ये जा करत असत. आता या गाडीच्या स्पीडबद्दल म्हणजे वेगाबद्दल बऱ्याच आख्यायिका आहेत. तेव्हा चालत्या गाडीतून उतरून तुम्ही भाजी घेऊन परत गाडी पकडू शकाल असं सुद्धा सांगता यायचं. पु ल देशपांडेंनी सुद्धा एका कथेत या गाडीचा उल्लेख केलेला आहे. जुन्या लातूरमध्ये राहणारे माझे काही मित्र कॉलेज कुमार स्टेशनला जाऊन या गाडीमध्ये बसत आणि दयानंद कॉलेज आलं की अलगद उड्या मारून उतरत असत. पण मंडळी, खरं सांगू का, ही गाडी मुळातच टॉय ट्रेन किंवा नॅरोगेज होती. त्यामुळे तिची तुलना तुम्ही मीटर गेज किंवा ब्रॉडगेज बरोबर करणं शक्य मला आवडत नसायचं. याच गाडीने आम्ही एक लहानपणी म्हणजे शाळेत असताना येडशी ते कुर्डुवाडी 3 तासाचा प्रवास केला. त्यावेळी तिकीट होतं 1.5 रुपया. विद्यार्थी कन्सेशन म्हणून आम्हाला 75 पैशामध्ये 3 तासाचा प्रवास मिळाल्याचं मला आठवतं आहे. मंडळी, दयानंद कॉलेजची बिल्डिंग इंग्रजी H आकाराची होती. H असतो ना आपला, तर ती आडवी केल्यानंतर जशी असेल त्या प्रकारचा होता. एका बाजूला कॉमर्सचे वर्ग भरत असत तर दुसऱ्या बाजूला आर्ट्सचे वर्ग भरत असत. वरच्या मजल्यावर सायन्सचे वर्ग, त्यांची लॅबोरेटरी, लायब्ररी वगैरे विभाग होते. आजूबाजूला भरपूर मोकळी जागा होती, त्यामुळे लाईट फॅनची कधी गरजच पडली नाही. आणि माझ्या मागच्या बाजूला एवढे मोठे भले मोठे पटांगण होते की त्यामध्ये व्हॉलीबॉल, फुटबॉल, खो खो, हुतुतू बरेच असे खेळ चालायचे. अंदाजे 1200 विद्यार्थी त्यावेळी सगळे मिळून शिकत होते. त्यामुळे ओळखी खूप वाढत होत्या. तुम्हाला म्हणून सांगतो मंडळी, 2014च्या डिसेंबरमध्ये मी माझ्या नातवाला म्हणजे सोहमला मी कॉलेज दाखवण्यासाठी लातूरला घेऊन गेलो. तिथली गर्दी आणि झालेले प्रचंड बांधकाम पाहून मन विषण्ण होऊन गेलं. मंडळी, पहिल्या वर्षी कॉलेजच्या कार्यक्रमात मी फारसा ॲक्टिव्ह नव्हतो. हळूहळू नवखेपणा कमी झाला आणि मग मी हिरिरीने बऱ्याच कार्यक्रमात भाग घेऊ लागलो. हस्तलिखित मासिक काढणे, त्यात कथा लिहिणे, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणे वगैरे प्रकार सुरू झाले. त्यावेळी माझ्या वर्गात 70 एक मुलं होती, पण हजेरी मात्र अंदाजे 50 जणांचीच असायची. पुरुषोत्तम सारडा, नंदकिशोर रांदड हे दोघं मारवाडी होते, पण माझे अगदी क्लोज मित्र होते. शिवाय देशपांडे, काझी आणि आमचे विशेष म्हणजे आमचे जावाई सुरत्नाचे मिस्टर भास्करराव कुलकर्णी हे देखील माझे 4 वर्ष क्लासमेट होते. भास्करराव पुढल्या 2 रांगेत बसायचे, तर आम्ही शेवटून दुसऱ्या रांगेत बसायचं आणि तेही टिवल्या बावल्या करत चाललेले असायचं. आमच्या वर्गात फक्त 3च मुली होत्या. 2 गुजराती होत्या तर एक महाराष्ट्रीयन होती. गुजराती मुली गर्भश्रीमंत होत्या, अगदी टापटिपीत असायच्या, इस्त्रीचे कपडे असायचे, दररोज सायकल रिक्षाने यायच्या, क्वचित प्रसंगी प्रीमियर पद्मिनीने यायच्या. याउलट मराठी मुलगी पु ल देशपांडेंच्या चितळ्या मास्तरांच्या वर्गातल्या गोदक्कासारखी होती. एक मात्र होतं, तिघीही भरपूर अभ्यास करायच्या आणि परीक्षेत चांगले मार्क मिळवत होत्या. अर्थात मीही चांगले मार्क मिळवत होतो बरं का. त्यावेळी मुले मुलीशी किंवा मुली मुलांशी सहजासहजी बोलत नसत. हॉटेलमध्ये वगैरे जाणं तर सोडूनच द्या. कॉलेजचे प्राचार्य श्री भा मा नावाडे किंवा BM Nawade नावाचे सर होते. भारदस्त व्यक्तिमत्व, विषयावरची पकड यामुळे आम्ही त्यांना आदरयुक्त मान देत असू. अंदाजे सकाळी 10च्या सुमारास ते कॉलेजमध्ये राऊंड मारत असत. ते आलेले दिसतात प्रत्येकजण पुस्तकात डोके खुपसून अभ्यासाचं नाटक करत असायचे आणि गेलेले दिसले की पुन्हा येरे माझ्या मागल्यामध्ये टिवल्या बावल्या सुरू. नावाडे सर आम्हाला अकाउंटन्सी शिकवत असत. सेकंड इयरचा एक किस्सा मला आठवतो, तो तुम्हाला सांगतो. बँकाचे बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट हा पिरियड चालू होता. Dena bank, DENA, Dena, Devkaran Nanji bank अशी एक बँक होती, ती नंतर मर्ज झाली. तर त्या बँकेचे बॅलन्स शीट शिकवत होते. आता थोडंसं शिकवल्यानंतर सरांना काय मध्येच हुक्की आली कुणास ठाऊक, त्यांनी काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. 2 जणांना विचारल्यानंतर माझा नंबर आला. मला म्हणाले, काय रे, कुठल्या बँकेचे आपण बॅलन्स शीट शिकतोय? मी पटकीने उत्तर दिलं, दिना बँक.
यावर एक मिनिटभर वर्गात स्मशान शांतता पसरली आणि त्यानंतर जो हास्यकल्लोळ झाला, सरांनासुद्धा हसू आवरेना, पण ते माझ्यावर ओरडले, सिट डाऊन. मी पार गांगारून गेलो. काय झालं ते क्षणभर कळालंच नाही. नंतर माझ्या लक्षात आलं की आमच्या वर्गातल्या मुलीचं नाव दिना होतं आणि बँकेचं नाव देना होतं. मी सर्द झालो आणि अपेक्षेप्रमाणे थोड्या वेळाने सरांनी त्यांच्या केबिनमध्ये बोलावून घेतले. बळी देण्यास चाललेल्या बकऱ्यासारखा चेहरा करून त्यांच्या केबिनमध्ये गेलो. ते रागाने माझ्याकडे पाहत होते. तेवढ्यात एक फोन वाजला आणि सरांनी फोन घेतला. क्षणात माउथपीसवर हात ठेवून ते मला म्हणाले, काळजी घ्या, वाह्यातपणा कमी करा, जा. मी गेल्या पावली परत आलेलं पाहून आमच्या ग्रुपचा जीव भांड्यात पडला. खरं म्हणजे नंतर काही दिवसानंतर आमची पिकनिक, आमच्या वर्गाची पिकनिक तेरला गेली. मी आणि माझ्या मित्रांनी सर्व व्यवस्था बघितली. तेरणा नदी, गोरोबा काकाचे मंदिर, साखर कारखाना वगैरे पाहून आम्ही परत निघालो. वाटेत मी दिनाला म्हटलं, तू गेल्या आठवड्यात मी तुझं चुकून वर्गात नाव घेतलं, तुला राग तर नाही ना आला? तर ती म्हणाली, अरे असं चालतं वर्गात, कॉलेजमध्ये गमती जमती चालणार नाही तर कुठे चालतील? आणि या उलट तुला सांगते, माझ्या घरच्यांना जेव्हा मी सांगितलं ह्या प्रकार, तेव्हा ते सुद्धा हसून परेशान झाले. आणि तिचं हे बोलणं ऐकल्यानंतर मी माझ्या डोक्यावरचं ओझं जरा कमी झालं. सेकंड लँग्वेज हिंदी होती, दुसरी भाषा. ती शिकवायला आम्हाला रणसुवे नावाचे एक चार्ली चॅपलिनसारखी मिशी ठेवलेले गृहस्थ, सद्गृहस्थ होते, चांगली हिंदी शिकवायचे होते. महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे तर्फे घेण्यात येणाऱ्या प्रबोध, प्रवीण या हिंदीच्या परीक्षा मी पास असल्यामुळे रणसुभे सरांचा मी आवडता विद्यार्थी होतो. आता मला मंडळी, बँकिंग लॉ आणि प्रॅक्टिस हा विषय शिकवायला आम्हाला कोण प्राध्यापक असेल सांगा बरं? आठवा. चक्क भारत देशाचे मंत्री आणि नंतर लोकसभेचे अध्यक्ष माननीय शिवराज पाटील सर हे शिकवत होते. त्यावेळी फक्त ते लातूर नगरपालिकेचे अध्यक्ष होते, नगराध्यक्ष होते. कडक सूटबूट घातलेले आणि कडक सूटबूट घातलेले पाटील सर देवानंदसारखे दिसायचे. इतर प्राध्यापकात ते फारसे मिसळत नसत. त्यांचे पिरियड संपले की ड्रायव्हर गाडी घेऊन हजर असायचा. आमच्या वाटेत गुड मॉर्निंगला ते हसून प्रत्युत्तर द्यायचे. क्वचित प्रसंगी विचारलेल्या प्रश्नाला पण ते उत्तर देत असत. आता मंडळी, फर्स्ट इयरला आम्हाला एक गुजराती मॅडम इंग्लिश शिकवायला होत्या. पुण्याहून त्यांचं लग्न झाल्यानंतर त्या लातूरला आल्या. मॅचिंग म्हणजे काय प्रकार असतो तो त्यावेळी आम्हाला कळाला.
त्यांच्या कपाळावरच्या बिंदीपासून ते पायातल्या सँडलपर्यंत मॅचिंग कलर असायचा. पहिले काही दिवस तर आम्ही त्यांच्याकडे बघतच बसायचो. त्या काय शिकवतात वगैरे त्याच्याकडे आमचं फारसं लक्ष नसायचं. <laughs> अभ्यासाच्या सोबतच गॅदरिंगमध्ये मी भाग घेत होतो. मधुकर तोरडमलांचं सैनिक नावाचा माणूस या नाटकात मला चांगली भूमिका होती. नंतरच्या वर्षी आम्ही मॉक पार्लमेंट म्हणजे अभिरूप लोकसभा, लोकसभेचं काम कसं चालतं ते दाखवण्याचा एक प्रयोग केला. स्टेजच्या अर्ध्या भागामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक बसलेले होते, तर अर्ध्या भागामध्ये विरोधी पक्षाचे लोक बसलेले होते. सत्ताधारी पक्षाने पांढरे पांढरे शुभ्र कपडे घातलेले होते, तर विरोधी पक्षांनी काही लाल होते तर काही केशरी होते. 3-4 महिला खासदार पण होत्या. त्यात मधोमध उंच मोठी खुर्ची राष्ट्रपतीसाठी ठेवलेली होती. त्यात मी राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांची भूमिका करत होतो. त्यासाठी काजी नावाच्या माझ्या मित्राच्या वडिलांची शेरवानी, फर कॅप, गॉगल, काठी असा पोशाख मी केला होता. अंदाजे तासभर चाललेल्या हा कार्यक्रम खूपच आकर्षक झाला आणि खूप टाळ्या मिळाल्या. परीक्षक आणि विशेष म्हणजे आमचे प्राचार्य नाबाडे सर यांनी पण माझी पाठ थोपटली व फोटो सेशन केले. मंडळी, कॉलेज जीवन आणि सिनेमा नाही असं होणारच नाही. त्यावेळी लातूरला 5 सिनेमा थिएटर होते. मला वाटतं मराठवाड्यातील कुठल्याही शहरात त्यावेळी 5 सिनेमा थिएटर नसतील. तेव्हा राजेंद्र कुमार आणि साधनाचा मेरे मेहबूब, शम्मी कपूर बरोबर राजकुमार, शिवाय जंगली, आई मिलन की बेला, देवानंदचे हम दोनो, तेरे घर के सामने, नूतन सुनील दत्तचा मिलन इत्यादी सिनेमा आम्ही दोन दोनदा तीन तीनदा पाहिले. एक प्रसंग मला आठवतोय, तुमच्याशी शेअर करतो. सेकंड इयरची परीक्षा अगदी 2-4 दिवसावर आलेली होती. अभ्यास बऱ्यापैकी झालेला होता आणि थोडासा कंटाळा पण आला होता तेच तेच वाचन करण्यात. मित्रापैकी एकजण म्हणाला, अरे बोर झालो यार, चला विजय थिएटरला शशी कपूर आणि नंदाचा जब जब फुल खिले सिनेमा लागलाय, जाऊन बघूया आपण, म्हणजे तेवढाच फ्रेश होऊ. प्रथम मी विरोध केला, पण नंतर 4-5 जण तयार झाल्यानंतर मी पण तयार झालो. सिनेमा रंगात आला होता. मध्यंतरानंतर एक मित्र माझ्याजवळ येऊन हळूच म्हणाला, गोपाळ, तुझे भाऊ बहुतेक मागे बसलेले आहेत, <clears throat> त्यांनी तुला बहुतेक पाहिलेलं नाही आहे. एक क्षणभर मी बधीर झालो. मित्रांना म्हटलं, मी घरी जातो, तुम्ही सिनेमा पहा. भाऊ यायच्या आतच मी घरी पोहोचलेलो होतो, त्यामुळे तो पुढला प्रसंग तिथेच संपला. तर मंडळी, त्यावेळी जर भाऊनी मला पाहिलं असतं तर <laughs> गजब झाला असता.
चारपैकी 3 वर्ष आप्पा आणि सुशीला वहिनी आणि भाऊसाहेब आणि कुमुद वहिनी तिथं असल्यामुळे माझा काही तसा प्रश्न नव्हता. मात्र शेवटच्या वर्षी आप्पांचीही बदली झाली उमरग्याला आणि भाऊंचीही बदली झाली. त्यामुळे अभ्यासाबरोबरच पोटपूजेचा बी प्रश्न होता. उमरग्याहून सुशीला वहिनी संध्याकाळी 5च्या ST बसमधून पूर्ण दिवसाचा डबा पाठवत असत. ती बस रात्री लातूरला 8 वाजता पोचत असे. कधी कधी उशीर व्हायचा, कधी गाडी बंद पडायची. अशा वेळेला बाळू कुलकर्णी नावाचा माझा एक मित्र शेजारी राहत होता, तो मदतीला धावायचा. कधी कधी गुपचूप घरून पोळी भाजी आणायचा, तर कधी पिठलं भात करायला मला मदत करायचा. तो माझ्या वर्गात नव्हता, पण माझा तो चांगला मित्र होता. सिग्नल कॅम्प चौकात फारशी मंडई वगैरे बाजारपेठ नव्हती. त्यामुळे लातूरची गंजगोलाई म्हणून जो भाग होता तो ती मोठी व्यापारपेठ. सूर्यकिरणासारखे 12 ते 13 रस्ते त्या गोलात येऊन मिळत असत. प्रत्येक विभागासाठी एक एक रस्ता होता. किराणा माल, कापड लेन, भांडी बाजार वगैरे सर्व वस्तू या गंजगोलाईत मिळत असत. रविवारी पूर्ण बाजार घेऊन आम्ही सायकल रिक्षाने सिग्नल कॅम्पला परत येत असू. अजून एक किस्सा सांगण्यासारखा मला आठवतोय. सिग्नल कॅम्पच्या चौकात आम्ही 4-5 कॉलेज कुमार दररोज सकाळी गप्पा मारत उभे असायचो. त्याच एरियात एक वकील राहत होते. एक वर्षापूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. वकील साहेब दररोजचं 10 वाजता कोर्टात जायचे आणि त्यांची बायको काहीतरी कामासाठी आणायला किंवा नातेवाईकांना भेटायला बाहेर पडायची. आमच्या समोरून त्या बाई 2-3दा जायच्या आणि त्यांना वाटायचं की आम्ही त्यांच्याबद्दलच काहीतरी बोलतोय किंवा त्यांच्यावरच काहीतरी कॉमेंट करतोय. पण तसं काही नसायचं. आमचा काही विषय त्यांचा त्याच्याबद्दल नसायचा. कुमुद वहिनीकडे एकदा त्यांनी तक्रार केली, पण वहिनीने त्यांना समजावून सांगितलं, अहो ती मुले आहेत, गप्पा मारत बसतात, कॉलेजची मुलं आहेत ते, तुमच्याकडे त्यांचं लक्ष पण नसेल, आता तुम्ही समोरून जातात म्हणून तुमच्याकडे ते बघतात. एवढ्यावर बाईची समजूत पटली आणि तो अवघड प्रसंग कुमुद वहिनीने तिथल्या तिथेच संपवला. मंडळी, बघता बघता लातूरचे 4 वर्ष कधी संपले ते कळालंच नाही. BCom ऑनर्सची डिग्री हातात घेऊन मी पप्पांच्या म्हणजे तात्यासाहेबांच्या सांगण्याप्रमाणे पुढील शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी डोंबिवलीला प्रयाण केलं. तर मंडळी, आता याचा पुढचा किस्सा पुढील भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. नमस्कार.